गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे सुट्टीचा दिवस आणि सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतर सगळी कामं जी आहेत ती निवांत असतात. पण आजचं मी सकाळपासून तुमच्याशी रूटीन शेअर केलेलं आहे, तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर कालच्या कमेंटविषयी थोडंसं बोलते. तर कालच्या सुंदर मला आलेल्या सुंदर कमेंट सांगते. तर काल धनश्री ताई म्हणतात, ताई तुमचे रोजच व्हिडिओ खूप सुंदर असतात, छान असतात. Thank you Dhanashree ताई. आणि श्रुती भोसले, कालच्या ताईंचं नाव घेतलं नव्हतं पण त्यांनी परमिशन दिलेली आहे, ताई माझं नाव घेतलं तरी चालेल व्हिडिओमध्ये. तर त्या ताईंनीसुद्धा खूप सुंदर आणि छान छान कमेंट केलेल्या आहेत. तर ताई खरंच तुम्ही खूप सुंदर कमेंट करता आणि खरंच असं वाटतं की आपलं कोणतरी जवळचं आहे, इतकी छान आणि सुंदर कमेंट करता तुम्ही. श्रुतीताई म्हणतात की ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, तुमची भक्ती आणि तुमची खरंच देवपूजा खूप सुंदर असते, तुमची भक्ती खरी आहे. आणि गाईची जी आमच्याकडं गावरान गाई येते तर त्या गाईचंसुद्धा त्यांनी खूप छान हे केलं. ती खरंच त्या श्रुतीताई म्हणाल्या त्याप्रमाणे खरंच आहे. देसी गाय जी आहे ती रोज येते ना माझ्याकडं, ती खरंच माझ्या घरची लक्ष्मी आहे असं मला वाटतं. आणि श्रुतीताईंनीसुद्धा तसंच सांगितलं की ताई तुमच्या घरची ती लक्ष्मी आहे. तर हो खरंच श्रुतीताई, ती माझ्या घरची खरंच खरी खरीच लक्ष्मी आहे. नित्यनियमाने जसं घराची वास्तुशांती झाली, मी इथं राहायला आले, तसे त्या गायी ज्या आहेत त्या देशी गायी खूप आहेत इकडं, रोजच्या येतात. आणि त्यांच्या नावची मी पोळी सकाळी पहिली पोळी ठरवलेली केलेली असतेच.
ती येऊ अगर नाही येऊ मी केलेली असते, त्याच्यामुळे बरोबर ती येते. आणि जरी कधी कधी काय होतं, उशीर झाला बायचान्स एक एके दिवशी उशीर होतो, तर मी असं म्हणते सुद्धा बघा आज सोना कशी आली नाही, रानू कशी आली नाही. मी आणि त्यांची नावंसुद्धा ठेवली आहेत, सोना, रानू, बाबू, इतक्या छान छान आहेत ना, त्यांची नावंसुद्धा मी तशीच ठेवलेली आहेत. तर मग उशीर झाला आणि कधी कधी असं वाटतं, पण मग 12-1 वाजतासुद्धा येतात, कधी सकाळी लवकर येतात, तर कधी कधी संध्याकाळी घरी जाण्याच्या टायमिंगला येतात. पण त्यांची पोळी ती खाऊनच जातात, त्यांच्या हक्काची असते ती. तर असं आता आजचं तुम्हाला रूटीन सांगते ताईंनो. आज काय झालेलं, सुट्टी असते ह्यांना, थोडासा उठायला उशीर, उठायला उशीर म्हणजे तसा खूप नाही, 6:30ला उठले आज, पण दुकान लवकर उघडावं लागतं, त्याच्यामुळे उठावंच लागतं. मग पहिलं दुकान वगैरे उघडलं, दुकान उघडून त्यानंतर मग आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर आज सगळं बाहेरचं साफसफाई स्वच्छ केलं. कारण कसं आंघोळीच्या अगोदर रोज करत असते, पण रोज लवकर उठते, त्याच्यामुळे होऊन जाते ही सगळी कामं. पण आज तसं झालं नाही, आज उठायलाच उशीर झाला, त्याच्यामुळे ही कामं जी आहेत ती पेंडिंग राहिली, पाठीमागं राहिली म्हटलं असं. तर सगळीकडं दारामध्ये सडा मारून घेतला आणि त्यानंतर मग आता असं त्या पाऊस नाही आहे, ऊनच खूप जास्त आहे, त्याच्यामुळे मग पोछ्याने पुसून घेते, चांगलं निघतं पण आणि स्वच्छ असं होतं पण, म्हणजे पटकन वाळून पण जातं. आणि जर खराट्याने नुसतं पाणी काढलं आणि एखादं जर चप्पल घेऊन कोण वर आलं तर ते घाण होतं, म्हणून खराट्याने पाणी काढून नंतर पुसून घेत असते. तर असं सकाळची आता क्लिनिंग असते माझी, पाऊस नाही तोपर्यंत. पाऊस असला की परत सगळं जे आहे ते क्लीन कोरडं करूनच ठेवावं लागतं आणि खूप कोरडं केलं तरच व्यवस्थित राहतं, नाहीतर पाणी राहिलं की मग परत चप्पलचे वगैरे पाय उठतात. तर असं असतं माझं सकाळचं. आणि हे सगळं आंघोळीच्या अगोदरची कामं असतात, पण आज थोडासा लेट उठायला उशीर झाल्यामुळे ही कामं मागं राहिली. आणि छान असं माझं सगळं दुकानापुढचं हे पुसून घेते पोर्च वगैरे, त्यानंतर वरचा इकडचा पोर्च थोडं थोडं पाणी घेऊन थोडं थोडं असं स्वच्छ केलं आणि त्यानंतर मग सगळं पुसूनच घेतलं. काय होतं, पाणी मी मारत असते रोज रोज, पाण्याने स्वच्छ असं धुवून काढत असते. जर चपलेची माती वगैरे असेल तर धुवूनच काढावं लागतं. पण आता काय झाले, पाऊस थोडासा कमी आहे, त्याच्यामुळे नाही पाणी मारलं तर चालतंय, म्हणून मी थोडंसं जिथं जिथं घाण होतं तिथंच पाणी मारलं आणि बाकीनं सगळं पोछ्यानेच पुसून घेतलं. कारण रोज रोज पण खूप ह्याच्यावर पाणी मारायचं आणि पुसून घ्यायचा कंटाळा येतो ताईनी. काय होतं ताईंनो, रोज म्हणजे रोज नित्यनियमाने हे पोर्च धुवायचे करायचे म्हटल्यानंतर ही 1 तास आरामात जातो माझा. सगळ्या फरशा वगैरे सगळ्या क्लीन करायच्या घरातल्या, त्यानंतर हा पोर्च सगळा स्वच्छ क्लीन करायचा असतो, त्याच्यामुळे खूप उशीर होतो. आणि मग आज थोडंसं म्हटलं आज पोर्च वगैरे काही जास्त घाण नाही, म्हणून म्हटलं चला हातानेच पुसून घेऊया. आणि हे जे आहे तो बाहेरचं पुसण्याकरताच केलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्याची बकेटसुद्धा बाहेर आणली नाही, असंच त्या टपामध्ये त्याला पिळून घेत असते. आणि फरशी पुसायचा जो आहे तो दुसरा आहे, हा जरा थोडासा खराब झाला आहे म्हणून हा बाहेरचं पुसण्यासाठी केला आहे. पण ह्याचासुद्धा रोज वापर करत नाही, रोज धुवून घेते पोर्चमध्ये सगळीकडे पाणी मारून. पाऊस असेल तर धुवूनच घ्यावं लागतं. आणि छान असं आजचं झालेलं आहे. आता ह्यांची स्वामींची पूजा झालेली आहे बघा. आणि हे काय करतात, स्वामींचं पूजा झाली की ते पाणी जे आहे ते स्वामींच्या अभिषेकाचं गुलाबाच्या झाडाला घालतात आणि तुळशीला पण पाणी घालून अगरबत्ती लावतात. तर हे ह्यांचं नित्यकर्म असतं रोजचं, स्वामींची पूजा करून ते त्यांचं करतात. आणि त्यानंतर मग माझी बाकीची देवपूजा वगैरे असते. तर कॅमेरा तिथेच लावलेला होता, त्याच्यामुळे त्यांनी येऊन तुळशीची पूजा वगैरे म्हणजे पाणी तुळशीला घालून गेले. तुळशीची पूजा वगैरे नाही केली, पण अगरबत्ती लावून पाणी घातलं तुळशीला. त्यानंतर मग मी कापूरदाणीमध्ये कापूर टाकला आणि मस्त असं कापूरदाणीमध्ये कापूर टाकला की सुगंध पसरतो घरामध्ये. आणि आंघोळ केल्या केल्या पहिल्या फरशा पुसून घेतल्या, कारण त्यांना पूजा करायची होती. आणि देवपूजा आणि स्वामींची पूजा कुठलीही पूजा आहे ना मी फरशा पुसल्याशिवाय करत नाही, कारण काय होतं फरशा पुसल्याशिवाय घरामध्ये फ्रेश पॉझिटिव्ह वाटत नाही. त्याच्यामुळे फरशा सकाळी सगळ्या पुसून घेत असते आणि त्यानंतर मग बाकीचं करत असते. तर इकडे आलेली आहे मी टेरेसला वरती, कशासाठी सांगते ताईंना तुम्हाला आणि दाखवते सुद्धा. तर आमच्याकडे कढीपत्त्याचं खूप सुंदर मस्त आणि मोठं झाड आहे, तर त्याचा कढीपत्ता वरूनच घ्यायला येतो. तर आज सुट्टीचा दिवस, पूजा वगैरे ह्यांची पूजा झाली, पण आता ह्यांना जायचं असतं पगारी वगैरे करायच्या. तर हे झाड जे आहे कढीपत्त्याचं, त्याचा वरून कढीपत्ता खूप छान आणि कोवळा तेल कढीपत्ता आहे. तर वरून तोडता येतो, खालून जास्त माझ्या हाताला येत नाही. खालून अशा फांद्या वरती गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे वरती टेरेसला यावं लागतं कढीपत्ते न्यायला. कधी कधी वरती येते आणि खूपच घाई गडबड असेल तर खालच्या खालूनच घेत असते. तर पोहे करण्यासाठी कढीपत्ता न्यायला आले आणि त्यांना लवकर जावं लागतं, त्याच्यामुळे त्यांचं सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतर आज स्वयंपाक नसतो. आज नाश्त्याला वगैरे करून त्यांना पोहे वगैरे काहीतरी करून देत असते आणि त्यानंतर डब्बा वगैरे असतो, म्हणजे स्वयंपाक दुपारी असतो. तर बघू शकताय देशी कढीपत्ता आहे आणि इतका छान वास येतो ना ह्या कढीपत्त्याचा. आणि बघू शकता ह्या कांड्या ज्या आहेत ते मी लावल्या होत्या बघा, एकाच कुंडीमध्ये 3-4 प्रकारच्या कांड्या ज्या आहेत त्या फुटण्यासाठी लावल्यात. आणि हा वेल आहे ना, हा वेल नर्सरीमधून आणला होता, म्हणजे मला तसंच दिलं होतं त्या नर्सरीवाल्यांनी आणि तो आता छान फुटला आहे, मध्ये जळून गेलता, पण जसा आता पाऊस पडतोय ना तेव्हापासून तो चांगला फुटला आहे. आणि त्या कांड्या ज्या आहेत त्या पांढऱ्या फुलांच्या आहेत. मी जसं की तुम्हाला सांगितलं होतं पांढरी जास्वंदी आणि पांढरं स्वस्तिकचं मी लावलेलं आहेत कांड्या. आणि नर्सरीमधून झाडं जे आणलेले आहेत ते पाठीमागं इकडं घराच्या शेजारी लावलेत. आणि ह्या कांड्या ज्या आहेत तिकडे तिकडे कुठे गेले की कांड्या गोळा करत असते मी, मला खूप नाद आहे झाडं लावायचा. त्या कांड्या आणून डोबत असते, फुटल्या तर फुटल्या तर चांगल्या फुटल्यात. आणि इकडे घेतलेले आहेत पोहे करायला, तर मस्त असे पोहे करून घेते आणि त्यांना पाठवलं की मग मला देवपूजा करायला येते. तर आत्ता गेलेले आहेत ते फुलं आणायला आणि जे आमचं दुकानाचं दूध असतं ते दूध आणायला. कारण काय झालं आहे, दुकानाचं दूध गाडी येत असते पण पावसामुळे खूप चिखल झाला होता इकडं, ती गाडी आहे ती फसती, त्याच्यामुळे ते काका म्हणले जोपर्यंत पाऊस चालू आहे तोपर्यंत दूध आणायला येत जा. आणि कसं तसं पण आपलं खूप दुधाला आणखीन गिराईक नाही एवढं, त्याच्यामुळे मग हे घेऊन येतात 2 दिवसाला. आणि मग म्हटलं ते दूध घेऊन येस तर मग माझं पोहे वगैरे होतील, तर ते गेलेत दूध आणायला आणि तसंही देवाला फुलंसुद्धा आणायला. तर देवपूजा करायची म्हटल्यानंतर फुलं तर लागतात. तर इकडे पोह्याची तयारी करून ठेवली होती मी. तर ताईंनो, तुम्हाला असं रूटीन पाहायला आवडतं का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला मी रोज वेगळ्या वेगळ्या प्रकारचं रूटीन, रोज तेच तेच दाखवण्यापेक्षा रोज काहीतरी वेगळं तुम्हाला पाहायला आवडत असेल तर मी माझं तुम्हाला सकाळपासूनचं पूर्ण जे आहे ते काय काय करते मी ते सगळं तुमच्याशी शेअर करेन ताईनं. तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगा जावा का ताई तुमचं Daily Routine तुमचं पाहायला आवडेल मला, किंवा असं जे काय आहे ते तुम्ही तसं कमेंटमध्ये सांगा जा. तर इकडे साध्या सोप्या सिंपल पद्धतीनं पोहे केलेले आहेत. कांदा टाकलेला आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता टाकलेला होता फोडणीला, आणि त्यानंतर साखर, मीठ आणि लिंबू. तर काय होतं, साखर, मीठ, लिंबू असं छान असं आंबट गोड तिखट पोहे खूप छान लागतात. तर असं पोहे केलेले आहेत. आता पोहे ठेवते झाकून, तेपर्यंत ते लगेच येतील, तोपर्यंत तुळशीत ठेवलेला बेल जो आहे तो बेल घेऊन येते. आणि तुळशीत बेल रोज ते काका ठेवून जातात. त्यानंतर मग मी तुळशीतला बेल आणते आणि छान अशी सुंदर पूजा करत असते, कारण आपण सकाळी आंघोळ केलेली नसती, त्यामुळे ते काका तिथं तुळशीमध्येच बेल ठेवून जातात. आणि इकडं ते फुलंसुद्धा घेऊन आलेले आहेत, दूध आणलं, इस्त्रीचे कपडे वगैरे घेऊन आले. तर दुकान असल्यामुळे ही जी कामं आहेत ती मला एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एकच करावी लागतात. तर बेल बघू शकताय तुम्ही, हा बेल जरा वेगळाच आहे पण खूप सुंदर आणि बरोबर छान छान सुंदर पानं आहेत बघा. तर त्यांनी आणल्या आणल्या देवाला फुलं वगैरे वाहिली. काय होतं, ताजे ताजे फुलं आणली की मग बरी पडतात. आणि त्यांनी पूजा करून गेले होते, आलं की देवाला वगैरे फुलं वाहिली लगेच त्यांनी. आणि इकडं माझे पोहे झाले होते तर त्यांना नाश्त्याला देते आणि त्यानंतर घेते मी माझी देवपूजा करून. तर देवपूजा माझी खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मग मी बाकीचं त्यांना नाश्ता वगैरे सगळं दिलं, त्यांच्या सगळं हाताखाली वगैरे दिलं की मग मला देवपूजेला एकदा बसलं की उठायची जास्त काही गरज येत नाही, कारण देवपूजाला एकदा बसलं की उठू नये सारखं सारखं. त्याच्यामुळे पूजेचे जे साहित्य असतं ते सुद्धा सगळं जवळ घेऊन बसलं पाहिजे बघा ताईंनो. तर त्याच्यामुळे देवपूजा आपण करताना सारखं सारखं उठायची गरज येत नाही. आणि तसंही असं कुठं सांगितलेलं नाही देवाने की सकाळी उठलं की पहिली माझी पूजाच कर किंवा काय कर. आपलं माइंड ज्यावेळेस फ्रेश असेल, ज्यावेळेस आपल्या मागं कुठली गडबड नसेल तर ती पूजा केलेली खरंच उत्तम असते बघा. कारण आपण घाई गडबडीत पूजा करून त्याचा काहीच आपल्याला उपयोग होत नाही. जर आपण शांत मनाने स्थिर शांतपणे जर आपण पूजा केली तर त्या पूजेचे फळ खरंच खूप छान असते. त्याच्यामुळे मला जर जास्त सकाळची कामं असतील ना तर मग मी त्याच्या जास्त हे करत नाही. पूजा माझी ज्यावेळेस मी निवांत होईल त्याच वेळेस करत असते. तर इकडे पोहे दोघांना पण घेतले नाश्त्याला. आणि आज यायचा आहे माझा लेक, तर खूप मी आनंदी आहे. आता तो आलेलासुद्धा तुमच्याशी व्हिडिओ शेअर करेन ताईंनो. तर आमच्या ह्यांची एक पद्धत सांगते तुम्हाला मी.
जेवायचं किंवा नाश्ता करायचा असेल तरीसुद्धा ते कधी बेडवर बसत नाहीत. आणि तो समोरचा जो आहे तो सोफा कम बेड आहे, सोफ्यावर पण बसत नाहीत. सोफ्यावर कधी तर बसतात, पण तो जो बेड आहे त्याच्यावरती दिवसभर म्हणजे कामावरून इकडून तिकडून आले की ते थकून झोपतात. मी पण दिवसभर त्याच्यावर झोपलेले असते दुकान बंद केल्यानंतर, त्याच्यामुळे तिथे त्याच्यावरती बसून ते काहीही खात नाहीत. चहा जरी प्यायचा म्हणलं तरी ते खाली बसून पितात. आणि तसंही ते म्हणतात जमिनीवर मांडी घालून बसूनच सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. जेवण म्हणा, चहा म्हणा, ही जी जुनी परंपरा आहे ती जपली पाहिजे, कारण कसं आहे आपल्या शरीरालासुद्धा चांगलं आहे. तर इकडे बघा छान अशी सुंदर देवपूजा करून घेते आणि मस्त बेलाची पानं, खूप हिरवीगार टवटवीत बेलाची पानं काका आणून देतात. आणि खरंच बघा त्या काकांचं खूप मनावर म्हणजे म्हणतात ना त्यांचं कौतुक करायला एवढं कमीच आहे, कारण मला रोज बेल येतो नित्यनियमाने, इतकं छान पण बोलतात. पण ज्यावेळेस मी ते बेल आणतात ना त्यावेळेस मग माझी आंघोळ झालेली नसते, त्याच्यामुळे मी काही त्यांचं शूट वगैरे घेत नाही, ते बेल कसे ठेवून जातात ते. तर एखाद्या दिवशी घेईन, पण बघा ते वयस्कर काका आहेत, ते बेल आणून देतात रोज. आणि आज जास्तीची पानं होती, 7 पानं 5 पानं जरी मिळाली तर मी आनंदी असते. आणि एवढा बेल मिळतो मला, जेवढी पानं मिळतील तेवढी वाहत असते मी. बेलाच्या पानाचं खूप महत्त्व आहे श्रावण महिन्यामध्ये. आणि छान सुंदर पूजा करून घेते. आणि गुलाबाच्या पाकळ्या मात्र मी रोज नित्यनियमाने कडनी हे करते, त्याच्यामुळे पूजा छान दिसते. आणि आता लावते त्याच्यावरती जलधारा. तर जलधारा ही दिवसभर नसते, 1 तास 2 तास चालते. काय होतं एक एक असं टीप टीप पाणी पडत राहतं, सेकंदाला एक टिपका, सेकंदाला एक टिपका असं. तर आज काय झालं, पाणी ते भांडं जे आहे ना त्यातनं पाणी लवकर आलंच नाही. मग नंतर मग मी त्याला चेंज केलं, ते पाणी परत ओतून दिलं आणि जरा थोडं तांब्याचं छिद्र जे आहे ते थोडंसं मोठं केलं आणि त्यानंतर मग परत त्याच्यात पाणी ओतलं. तर कधी कधी असं होतं, पाण्यामध्ये क्षार असतात, ते छिद्र खूप अगदी बारीक असतं, त्यातनं पाणी पटकन येत नाही, त्याच्यामुळे होतं तसं. तर इकडे छान माझी सुंदर पूजा झालेली आहे. तर आजची छान आणि छोटीशी रांगोळी ताईंनो बघू शकताय तुम्ही. आणि अशी पूजा झाल्यानंतर खरंच मन आणि घरात किती प्रसन्न वाटतं बघा. तर रांगोळीसुद्धा कमळाची रांगोळी काढलेली आहे, दारामध्ये लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत. तर अशी झालेली माझी पूजा.
तर आत्ता वाजलेले आहेत 9 आणि ह्यांचा जायचा टायमिंग झालेला आहे. आता ते बाहेर आले जाण्यासाठी, तर मी पण थोडंसं येत असते आणि थोडंसं बसत असते बाहेर, त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारत असते मी. रोज काय होतं, जाताना ते थोडंसं इकडं तिकडं बघतात, झाडं झुडपं जे आहेत ते कसे आलेत काय आलेत असं त्यांचं चाललेलं असतं, सगळीकडे लक्ष असतं त्यांचं. आणि मग थोडंसं आम्ही बोलतो वगैरे आणि आमचं चाललेलं आहे नियोजन, जरा गाडी लावायचं नियोजन वगैरे, ती तिकडं शेड आहे ती शेड काढून ती जागा रिकामी करून, तर अशी थोडीशी चर्चा चालू होती. तर गाडी कुठं लावायची, ते म्हणतात तुझं कडीपत्त्याचं झाड मध्ये येतं ते कट करावं लागेल. पण कडीपत्त्याचं झाड ताईंनो एवढं छान आणि मोठं आलं आहे, त्याच्यामुळे ते काय कट करायचं मागच्या वेळेसच करायचं होतं, तर ते करू दिलं नाही मी. पण आता जर गाडी लावायची आतमध्ये म्हटलं ना तर ते जाणारच आहे, म्हणून मी म्हटलं 2-3 रोपं आपली रुजवून ठेवावी, रोपं चांगली आली की हे तोडलं तरी चालेल. आणि जमिनीत बघा छानच येतात मस्त रोपं, त्याच्यामुळे असं चाललेलं आहे आता सध्या विचार. आणि मस्त अशा बसून त्यांना सांगत होते नियोजन कसं करायचं काय करायचं असंच. तर असं असतं बघा ताईंनो माझं नेहमीचं छान असं सकाळचं रूटीन. आणि आता सगळी देवपूजा वगैरे झालेली आहे, फक्त आता राहिलेत कपडे धुवायचे आणि किचन ओटा वगैरे आवरायचा आणि त्यानंतर दुपारचा स्वयंपाक करायचा. तर कारण आज त्यांना सुट्टी असल्यामुळे स्वयंपाक वगैरे केलं नाही, नाश्ता वगैरे केला आणि स्वयंपाक आता 12 वाजता करायचा, तर तोपर्यंत ते माघारी येतात पगारी वगैरे लोकांच्या करून. तर असं असतं बघा माझं सकाळचं रूटीन. तर ताईंनो समर्थ आलेला आहे बघा, 4-5 दिवसाची सुट्टी होती त्याच्यामुळे समर्थ आलाय. आणि त्याच्याकडे सुट्टे पैसे नव्हते रिक्षावाल्याला द्यायला, तर मग दुकानातनं मी पैसे दिले, त्यामुळे तो थांबला होता रिक्षावाला पण. आणि आला आता समर्थ, आता 4-5 दिवस चांगले जातील अगदी मजेत मस्त. समर्थ आला म्हणजे घराला घर पण येतं आणि मला सुद्धा करमतं. समर्थ नसलं की अजिबात नको नको होतं. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.